मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. आता लवकरच मुख्यमंत्री कोण होईल हे आता समोर येईल. आता साहजिकच आहे, ज्याचे उमेदवार जास्त निवडून आलेत त्यांचाच मुख्यमंत्री होणार आहे, म्हणजेच भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ आता निश्चित झालेलं आहे. आता त्यामध्ये एकनाथ शिंदे यांची सुद्धा कमेंट आलेली आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेतील ते त्यांना मान्य आहे. आता मंत्रिपदांची शर्यत चालू होईल. एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे आता चांगली मलाईदार मंत्रिपदं आम्हाला कसे मिळतील किंवा आमच्या नेत्यांना कसे मिळतील याकडे ते जरा जास्त लक्ष देतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांची कारणं काय आहेत हारलेल्यांची, की महायुतीला एवढ्या जागा कसे काय निवडून आल्या आणि manojjarange फॅक्टर यावेळेला चालला का नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा मी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना याचा प्रभाव प्रमाणापेक्षा मोठ्या प्रमाणात जास्त झालेला आहे की लाडकी बहीण योजना एवढी चालली की सामान्य वर्गातील सामान्य महिला यांना सांगायची गरज पडली नाही की मतदान कुणाला करायचं आहे. त्यांना माहिती होतं की यावेळेला मतदान कुणाला करायचं आहे, 1500 रुपये अकाउंटला कुणी टाकलेले आहेत हे त्यांना माहिती झालं आणि त्यांचं ठरलं होतं की आता 1500 रुपये यायला लागलेत, पुढे सुद्धा येतील, याचा विश्वास त्यांना महायुतीने दिला. म्हणजेच अजित पवार, एकनाथ शिंदे आणि फडणवीस या तिघांनी मिळून तो विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण केला की जर आम्ही नाही आलो तर हे 1500 रुपये बंद होतील. हे सर्वात मोठं कारण होतं. आणि या सर्वांमध्ये सर्वांना वाटलेलं की दलित मतं आणि मुस्लिम मतं ही मतं हमखास महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहतील. पण मला एक सांगावंसं वाटतंय की जो सर्वात पिचलेला किंवा गरीब महिलांचा जो सर्वात मोठा वर्ग जो आहे तो दलित महिलांमध्ये आणि मुस्लिम महिलांमध्ये दिसतो. आणि त्या सर्व मुस्लिम महिला, त्या दलित महिला यांनी यावेळेला निवडलं होतं की आमचं मत यावेळेला महायुतीलाच जाणार आहे, ज्यांनी आम्हाला 1500 रुपये दिलेत त्यांनाच आमचं मत जाणार आहे. आणि हे सर्वात मोठा टर्निंग फॅक्टर होता. आणि यामध्ये बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हा नंतर चालला. सर्वात पहिली चालली ती 1500 रुपयेवाली स्कीम, लाडकी बहीण योजना. आणि यामुळेच महायुतीचे सर्वात जास्त आमदार निवडून आले. त्यांना म्हणजे मी दरवेळेला म्हणतो, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुद्धा म्हटलं होतं की महिला ह्या सायलंट वोटर आहेत, त्यांचं मत नेमकं कुणाला गेलेलं आहे हे त्यांच्या घरातल्या पुरुषांना सुद्धा कळत नाही, कारण त्या महिला कधीच राजकारणावर चर्चा करत नाहीत. आणि त्यांचं ठरलेलं आहे की त्या महिलांना डायरेक्ट पैसे कोण देतंय त्यांना त्यांचं मत जाणार होतं. आणि यावेळेला तेच झालेलं आहे. प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये मिळाले, म्हणजे डायरेक्ट पैसे त्या स्त्रीच्या हातात गेलेत.
त्यामुळे डायरेक्ट मतं महायुतीला गेलेली आहेत. हे सर्वात महत्त्वाचं ठरलंय. आणि त्याच्यानंतरनं बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हा नारा सुद्धा प्रभावीपणे चालला. हिंदू मतं एकत्रित करण्यासाठी जी ताकद महायुतीने लावली ती ताकद या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसली आणि त्याचा परिणाम सुद्धा झालेला आहे. आणि या मतांना मी आज मान्य करतो की मालेगाव सारख्या एका ठिकाणी फक्त MIMचा आमदार निवडून आला. मला अपेक्षा होती यावेळेला की छत्रपती संभाजीनगरमधून 2 आमदार येतील, सोलापूरमधून एक आमदार हमखास निवडून येईल, पण तसं झालेलं नाहीये. कारण हा नारा एकदम एवढ्या स्ट्रॉंग पद्धतीनं भाजपने चालवला की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. त्यामुळे सर्व हिंदू मतं एकवटली गेली. ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपची मतं 38 ते 39% होती, ती डायरेक्ट जंप करून 43 ते 44% गेली. याचा अर्थ हिंदू फॉर्म्युला सुद्धा यावेळेला चाललेला आहे. पण manojjarange फॅक्टर का चालला नाही हा सर्वात मोठा प्रश्न होता की manojjarange फॅक्टर चालला का नाही. याचं उत्तर जेव्हा शोधायला चालू करतो त्यावेळेला समोर येतं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची वेळोवेळी बदलत चाललेली भूमिका. मनोज जरांगे पाटलांनी त्यांची भूमिका स्पष्ट कधीच केली नाही. उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा निर्णय आला होता, म्हणजेच 4 तारखेच्या आधी 3 तारखेला त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही उद्या सकाळी आम्ही आमचे उमेदवार जाहीर करू, आम्ही कुणाला पाठिंबा दिलाय हे ठरवू. पण ती वाट पाहत बसले होते मुस्लिम आणि दलित नेत्यांची की त्यांची यादी केव्हा येईल, पण त्यांची यादी काय आली नाही. आणि शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी एकच नारा लावला होता, तो म्हणजे यावेळेला आमचे उमेदवार निवडून आणायचे, आमचे 60 उमेदवार निवडून येतील. पण शेवटपर्यंत, शेवटी म्हणजे 4 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या दिवशी त्यांनी निर्णय केला की आम्ही कुणालाच पाठिंबा देणार नाहीत. यामुळे सर्व मराठ्यांमध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झाली की कुणाला पाठिंबा द्यायचा आहे. आणि यामुळेच मनोज जरांगे फॅक्टर यावेळेला चाललाच नाही, शून्य त्याचा प्रभाव दिसला. अपेक्षा होती की मराठवाड्यामध्ये तो फॅक्टर चालेल जसा लोकसभेला चालला त्याचप्रमाणे, पण यावेळेला तो फॅक्टर चाललाच नाही आणि त्याचा पूर्ण फायदा हा महायुतीला झाला, महाविकास आघाडीला त्याचा तोटा झाला. आणि जो नारा काँग्रेसने लोकसभा निवडणुकीच्या वेळेला उचलला होता तो म्हणजे संविधान, संविधान बचाय, संविधान वाचवा वगैरे, हा तो मुद्दाच नव्हता यावेळेला विधानसभा निवडणुकीच्या वेळेला. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला काँग्रेसने योग्य मुद्दे उचलणं गरजेचं होतं, ते म्हणजे रोजगार, गुजरातचा मॅटर असेल की सर्व ज्या स्कीम आहेत वेदांता, फॉक्सकॉन वगैरे ज्या रोजगार निर्मिती करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सर्व गुजरातला का गेल्या, हा मुद्दा घेऊन जर ते लढले असते तर जास्त प्रभाव ठरला असता. पण काँग्रेसने उलटं केलं, त्यांनी मुद्दा उचलला तो म्हणजे अडाणी आणि त्यानंतर तो संविधानाचा मुद्दा, तो इथे रिलेव्हंट वाटलाच नाही कुणाला आणि त्याचा तोटा काँग्रेसला झाला आणि त्यामुळेच महाविकास आघाडीची मतं कमी झाली.
आणि लोकांनी ठरवलं की यावेळेला मुद्द्याचं कोण बोलतोय आणि ज्याच्याकडून फायदा दिसतोय तो म्हणजे महायुती. ते कशा पद्धतीने, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना आणि दुसरं म्हणजे मराठ्यांचा जो फॅक्टर चालला नाही त्याच्यावर त्यांनी वेगळ्या प्रकारे मराठ्यांना विश्वासात घेतलं. ते म्हणजे जर आम्ही आलो तरच मराठ्यांना आरक्षण मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आणि मराठ्यांचे उमेदवार जे आहेत, जे मनोज जरांगे पाटलांनी उभे केलते, त्यांचा प्रभाव सुद्धा दिसला नाही. ही सर्व कारणं होती महायुतीला चांगलं यश मिळवून देण्यामागे आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ करण्यामागे. आता ईव्हीएमचं जर बोलायचं झालं तर ईव्हीएममुळे माझ्या मते तर म्हणजे कोणत्याच प्रकारचा घोटाळा तिथं झाला नाही. कारण मी ज्या वेळेला गल्लोगल्लीत फिरलोय, मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जे कट्टर महाविकास आघाडीचे समर्थक होते ती त्यांच्या घरातल्या महिला सुद्धा महायुतीचं नाव घेत होती, कारण आम्हाला 1500 रुपये डायरेक्ट मिळाले, आम्ही मत त्यांनाच देणार आहोत. हा सर्वात मोठा चेंज आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसला आणि त्याचाच परिणाम म्हणून आज महायुती सत्तेमध्ये दिसते. आता बघूयात की मुख्यमंत्री पदाचं जे गणित हे तिघं लावणार आहेत, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि फडणवीस असतील, हे कसं जुळवतात आणि मलाईदार खाती जी आहेत मंत्रिपदाची ते कुणाला जातात हे पाहण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा.